जय महाराष्ट्र सर्वांना. हा जय महाराष्ट्र बोलताना मला कायमच गर्व, अभिमान वाटत आहे, कारण ह्या महाराष्ट्र इतर राज्यांसारखा बनलेला नाही. ह्या महाराष्ट्र मुंबईसह महाराष्ट्र बनण्यासाठी 106 हुतात्म्यांनी आपल्या प्राणांचं बलिदान दिलेलं आहे आणि म्हणून महाराष्ट्र इतर राज्यांसारखा नक्कीच नाही आहे. या महाराष्ट्रात मुंबईमध्ये देशातले कमीत कमी 80 ते 90% लोक इकडे पोट भरायला येतात. ते पोट भरायला येत असताना आमची एवढीच इच्छा आहे की तुम्ही या भाषेचा, या मातीचा, इथल्या संस्कृतीचा मान राखला पाहिजे. आणि काही वेळेला असं होतं की तो मान राखला जात नाही, त्याच्यातून पुढे वाद होतात, त्याच्यातून पुढे मग मराठीचा अपमान केला जातो, मराठी माणसाचा अपमान केला जातो आणि मग आम्हाला हे सांगितलं जातं की बघा, आम्ही तुमच्या राज्यात आल्यामुळे तुमच्या राज्याची प्रगती झालेली आहे, असं आम्हाला सांगितलं जातं. तर याच्यावरती बरेच चर्चा, बरेच वादविवाद कायम होतच असतात. आज हा व्हिडिओ टाकण्याचं कारण म्हणजे आपले महाराष्ट्राचे मंत्री, परिवहन मंत्री आणि मीरा भाईंदर ठाणे 146 ओवळा माजीवाडा मतदारसंघातून निवडून आलेले आमदार प्रताप सरनाईक साहेब यांचा विषय. जरी प्रताप सरनाईक साहेब मराठी असतील तरीसुद्धा मला वाटत नाही की इलेक्शन जेव्हा जवळ येतं, मतदान जेव्हा जवळ येतं, तेव्हा त्यांना मराठीचा स्वाभिमान, अभिमान असतो की नाही, कारण त्या त्या वेळेला त्यांना हिंदी ही लाडकी बहीण वाटत असते. कारण ज्या वेळेला मराठी आणि हिंदी भाषिकाचा जेव्हा वाद चालू होता त्या वेळेला सुद्धा त्याच्या अगोदर सरनाईक साहेबांचं स्टेटमेंट आहे की मला हिंदी ही मीरा भाईंदरमध्ये पाय ठेवल्याच्या नंतर मला हिंदी ही लाडकी बहीण वाटते, हे त्यांचं वाक्य आहे. आणि त्याच्यानंतर जेव्हा मराठी परप्रांतीय हिंदी भाषिकांचा जेव्हा मुद्दा गरम झाला, इथे जेव्हा काही भांडणं झाली, त्यावेळेला सरनाईक साहेबांचं आणखीन एक वक्तव्य होतं की कायदा कोणी हातात घेऊ नये आणि मराठी भाषेसाठी जर कोणी हिंदी भाषेला अशा प्रकारे मारहाण करत असेल तर आम्ही त्यांना सोडणार नाही, कायद्याची चौकट सगळ्यांनीच पाळली पाहिजे. ठीक आहे, बरं, हा कायदा कोणाला? फक्त मराठी माणसाला? बाहेरून आलेला व्यक्ती जेव्हा आपल्याला हे सांगतो की तुमच्या महाराष्ट्रामध्ये आम्ही मराठी बोलणार नाही, आम्ही या महाराष्ट्रामध्ये मराठी सोडून आम्ही कुठल्याही भाषा बोलू शकतो, त्यावेळेला कायद्याची चौकट ह्या मंत्री महोदयांना दिसली नाही. बरं, हे झाल्याच्या नंतर जेव्हा पक्ष संघटना सोडून जेव्हा मराठी माणसं मीरा भाईंदरमध्ये एकत्र आली आणि 8 जुलैला जेव्हा हा मोर्चा निघणार होता, त्या मोर्चाला पोलिसांनी परवानगी दिली नाही. आणि त्याच्या आधी जे आमदार प्रताप सरनाईक जे आमच्या मीरा भाईंदरमध्ये रोज इथे त्यांच्या फेऱ्या असतात, त्यांनी एकदाही या मोर्चाचं समर्थन केलं नाही, ह्या मोर्चाला सहकार्य दिलं नाही किंवा मोर्चाच्या अगोदर त्यांनी पाठिंबा सुद्धा दर्शवला नाही. त्या व्यतिरिक्त त्याच्या आधी ते मराठी माणसाच्या विरोधात बोलत होते.
ज्या दिवशी हा मोर्चा झाला, सकाळपासून आमच्या सगळ्यांची धरपकड झाली, माझी स्वतःची धरपकड झाली, तेव्हाही सरनाईक साहेब तिथे नव्हते. पण जेव्हा त्यांना कळलं की अरे मेन मेन नेते तर पोलीस चौकीमध्ये आहेत, मग रस्त्यावर कोण आहे, तर सर्वसामान्य जनता. मग त्यावेळेला त्यांनी मीडियाला बोलवलं आणि मग मीडियासमोर म्हणाले की मी मोर्चामध्ये जाणार आहे, बघू कोण आम्हाला अडवतोय मोर्चाला. आणि मग तिथून मग ते निघाले, जिथे मराठी एकीकरण समितीचे अध्यक्ष गोवर्धन देशमुख साहेब जिथे अटकेत होते त्यांना गेले, तिथून बाहेर काढलं, मग त्यांना आपल्या गाडीमध्ये बसवलं. तिथून मग नवघर पोलीस स्टेशनला आले. नवघर पोलीस स्टेशनला ॲक्च्युली मोर्चाला परवानगी केव्हाच मिळालेली होती. मी नवघर पोलीस स्टेशनच्या PI म्हणत होते, मोर्चाला परमिशन भेटलेली आहे, मग आम्हाला का थांबवून ठेवले? जवळजवळ 1 तास आम्हाला थांबवून ठेवलं होतं की साहेब येत आहेत, साहेब येत आहेत, साहेब येत आहेत. त्यानंतर मग गोवर्धन देशमुख साहेब त्यांच्या गाडीतून उतरले आणि सरनाईक साहेब तिथे आले आणि तिथे येऊन सांगतायत की बघा मी कसं सोडवलं, जेवढं मराठी लोकांना अटक केलेलं मी एवढं सोडवलं, मी आता ह्यांना मोर्चाच्या ठिकाणी घेऊन जातोय. असा सगळा तिकडे रंगलेला हा नाट्यमय प्रसंग. म्हणजे तुम्हाला फक्त क्रेडिट की बघा मी कसं मोर्चासाठी पुढे आलो, बघा मी कसं अटक केलेल्या लोकांना सोडवलंय. खरं तर अटक करण्याचा अधिकार त्या पोलिसांनाही नव्हता त्या दिवशी. आणि जर अटक केली तर तुम्ही कुठल्या गुन्ह्यासाठी तुम्ही नोंद करणार का त्या अटकेची? तुम्ही केलेली आहे का? तुम्ही सरनाईक साहेबांनी जे सांगितलं की बघा अटक केलेल्या लोकांना मी सोडलंय, जो गुन्हा घडलाच नव्हता, ज्या मोर्चामध्ये आम्ही जाण्याच्या आधीच पोलिसांनी धरपकड केली. आणि धरपकड का झाली तर काही आमदारांच्या, वरिष्ठांच्या किंवा मुख्यमंत्र्यांच्या आदेशामुळे ही धरपकड झाली. आणि त्यातही तुम्ही जेव्हा जर आम्हाला अटकच झालेली नव्हती तर तुमच्यामुळे आम्हाला तिथे 1 तास आणखीन थांबवण्यात आलं सरनाईक साहेबांमुळे. आणि दुर्दैवाची गोष्ट आहे की त्यावेळेला मराठी एकीकरण समितीचे गोवर्धन देशमुख साहेब ते त्यांच्यासोबत होते. त्यानंतर हा मोर्चात ते गेले, त्याच्यानंतर मराठी लोकांनी जे काही केलं मीडियामध्ये सुद्धा आलं, ते सगळ्यांनी पाहिलेलंच आहे, त्याच्यावरती मी वेगळं भाष्य करणार नाही. तर त्यावेळेला गोवर्धन देशमुख साहेबांनी प्रताप सरनाईकबद्दल खूप चांगले चांगले असं बोलले होते की सरनाईक साहेब आले, मला इथून काढलं, नंतर इथल्या लोकांना काढलं, मराठी मोर्चाची मराठी लोकांची जी धरपकड झाली, जी गळचेपी झाली ती सरनाईक साहेबांच्या सहकार्यामुळे आम्ही ते पुढे निघालो, मोर्चा कंटिन्यू झाला, असं अशा प्रकारे काय काय ते स्टेटमेंट होतं. पण आज काय झालं, 2 दिवसापूर्वी सरनाईक साहेबांनी मीरा भाईंदरच्या सोसायटीतल्या लोकांना बोलवून कन्व्हेन्स आणि रिडेव्हलप या 2 विषयांना घेऊन आप्पासाहेब धर्माधिकारी या ठिकाणी या सभागृहात त्यांनी एक मीटिंग लावली होती. आणि त्या मीटिंगला मीरा भाईंदरचे महानगरपालिका आयुक्त राधा विनोद शर्मा सुद्धा हजर होते. आता राधा विनोद शर्मा हे उत्तराखंडचे आहेत, मराठी त्यांची अतिशय कमजोर आहे. आणि त्यावेळेला सरनाईक साहेब मीडियासमोर त्या सभेमध्ये म्हणतायत की आयुक्त साहेब, आप हिंदी में बात कर सकते हो, मराठी बोलने की जरूरत नहीं है. कोई कुछ भी बोले, हिंदी जरूरत पड़ने पे मैं हिंदी में भी बात करता हूँ, मुझे इसमें कोई गलत नहीं लगता है, मैं हिंदी में भी बात, हिंदी बोले ना, भाषेचा अवमान इथे बिलकुल नाही आहे. सन्मान्य राजसाहेब कायम बोलतात, सगळी भाषा ही आपल्यामध्ये खूप मोठी असते, त्यामागे खूप वर्ष गेलेली असतात, खूप मेहनत असते. आणि अशा वेळेला हे स्टेटमेंट त्यांचं आलं की हिंदीमध्ये बोलायला मला काही प्रॉब्लेम नाही, मी हिंदीत बोलतो आणि आयुक्त साहेब आप भी हिंदी में बोलो, आप भी हिंदी में बोलो, ठीक आहे. आता हे त्यांचं स्टेटमेंट जरी साधं वाटत असेल तर मंत्री महोदय, तुम्ही मराठी आहात आणि ह्या महाराष्ट्राच्या राजकारणात तुमचं एक मंत्री पदाचं महत्त्वाचं स्थान आहे, सत्तेमध्ये बसलेल्या मंत्र्यांपैकी तुम्ही एक आहात आणि या महाराष्ट्रातून तुम्ही निवडून आले आहात, तर मला असं वाटतं जेवढे हे नेते आहेत, जे पण अधिकारी आपल्या महाराष्ट्रामध्ये येतात त्यांना मराठी, आणि हे GR आहे ना आपला, इथे जो कोण येतो त्यांनी मराठीत बोललं पाहिजे. आणि राधा विनोद शर्मा जरी त्यांना मराठी पूर्ण येत नसेल तरी ती तोडकी मोडकी मराठी बोलतात, कारण मी जाते तेव्हा मी मराठीतच बोलते त्यांच्याशी आणि तेही मराठीतून बोलतात. त्यामुळे त्यांना स्पेशली हिंदी वोटर्सला आकर्षित करण्यासाठी तुम्ही स्पेशली त्या सभेमध्ये म्हणताय की हिंदी में बात करो, हिंदी मुझे अच्छी लगती है, हिंदी में बोलने से मुझे कोई रोकता नहीं है, जहाँ पे ज़रूरत है वहाँ पे मैं हिंदी में बात करता हूँ. एका संवैधानिक पदावर बसलेल्या नेत्याने हे बोलणं हे कितपत योग्य आहे? कारण जेव्हा एखादा पदावर बसलेला नेता किंवा अधिकारी जेव्हा अशा प्रकारचं स्टेटमेंट बोलतो त्यावेळेला मराठी भाषेची, मराठी माणसाची ही गळचेपी होते आणि जे परप्रांतीय जेव्हा जे हिंदी भाषिक आहेत त्यांना पुन्हा एकदा असं वाटायला लागतं की ह्या महाराष्ट्रामध्ये हिंदीचं स्थान सगळ्यात मोठं आहे आणि ह्यांना बढावा देणारे हे अशा प्रकारचे नेते आहेत. त्याच्यामुळे प्रताप सरनाईक साहेबांचा मी निषेधच व्यक्त करू शकते, त्यापेक्षा दुसरं काही नाही. किंवा जेव्हा मतदान येतं तेव्हा तुम्हाला हिंदी भाषिक जवळचे वाटतात. आता मराठी माणसाने विचार करायचा आहे की या सरनाईक साहेब असेल किंवा त्यांच्यासोबत असलेले जे सहकारी आहेत ह्या मतदानामध्ये जेव्हा उभे राहतील मतदानाच्या वेळेला, तेव्हा मराठी माणसाने तरी निदान हा विचार केला पाहिजे की आपण मतदान कुणाला करतोय. आत्ताही विचार करा, वेळ गेलेले नाही, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या इतक्या महत्त्वाच्या आहेत, कारण तुमच्यातलाच एक व्यक्ती नेता बनलेला असतो, नगरसेवक बनलेला असतो. त्यामुळे मतदान करताना विचार करा आणि सरनाईक साहेबांनी दिलेल्या स्टेटमेंटचा मी मनापासून निषेध व्यक्त करते. त्याचबरोबर राधा विनोद शर्मा जे महानगरपालिका आयुक्त आहेत, जे रविवारच्या दिवशी सुद्धा काम करतात, हे आम्हाला त्या दिवशी कळलं.
ते त्यांनी नुसतं कामच नाही केलं, तर शिवसेना शिंदे गटाच्या प्लॅटफॉर्मवरती जाऊन त्यांनी तिथे त्या सभेमध्ये बोलले. तर आम्हाला असं वाटतं की या निमित्ताने का होईना राधा विनोद शर्मा यांचा शिवसेना शिंदे गटात सरनाईकांच्या उपस्थितीत त्यांचा पक्षप्रवेश झालाय, म्हणून त्यांना शुभेच्छा पण दिल्या पाहिजेत आपण. कारण कुठल्याही संवैधानिक पदावर बसलेल्या अधिकाऱ्याला हे शोभत नाही की तुम्ही फक्त एका आमदाराच्या, एका मंत्र्याच्या पाठीपाठी फिरणं, त्यांच्यासारखे सेम टू सेम कपडे घालणं. त्याच्यावरून आम्हाला दिसतं की हा आयुक्त कोणी बसवलेला आहे. तर राधा विनोद शर्मा असतील किंवा प्रताप सरनाईक, या दोघांचाही मी तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करते. एवढं बोलून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.